आम्ही इथे पोहोचलो तर आता आमचा बालादादा इथे आहे, तुम्ही पाहू शकता खाली बसलेला आहे. तर आता आम्ही सर्वजण करायला घेतली पोपटी, तर चला करूया.
हा आहे चिकन, या शिंगा आणि याच्यात काय आहे? याच्यात दही आहे, हा मीठ. अजून आणि का सामान काय?
मीठ चांगला टाका.
हो.
अजून ते अंडी.
चिकन मसाला, चिकन तंदुरी, अंडी.
अंडी. चले पटपट या.
दादा, काय करायला घेतले?
आता ना आपण चिकनमध्ये मसाले, पेस्ट आणि दही टाकू आणि मस्त त्याला 10-15 मिनिटासाठी चिकनला ते दही आणि ते ऑब्झर्व करण्यासाठी ठेवू. मग ते मस्त तो घेईल चिकन एकदम, त्याला त्याच्यात गेली ना ती टेस्ट मस्त लागेल.
इथे सर्व सामग्री ठेवली आहे गोळा करून, तर तुम्ही पाहू शकता.
आणि
तो चिकन मसाला सगळा टाकू का?
नाही, मग अर्धा टाक.
का नाही येणार? मसाला किती टाकायचा आहे सांग.
टाका अख्खी भरणी.
हो.
दोन टाक आधी.
बस का? अजून टाकू?
हा, मग दोन तर लागतीलच ना.
बस ना? अजून टाकू थोडं?
आधी कालवतो, लागलं तर वर्षी टाकता येईल.
हळद.
हळद थोडीशी.
हळद.
टाक एक चम्मच. टाक अजून थोडीशी,
आवशी बाबा.
बस बस.
हळद कशी लागते?
ही पेस्ट, अद्रक लसूण.
मिरची.
सगळी टाकू का? तिखट नाही होणार?
कोण ते?
दही. त्याला मस्त एकदम स्मॅश करू.
दादा, आता काय करायला घेतले?
आता या डब्यामध्ये ना आपण यो पाला टाकणार. याला आता भरपूर वेगवेगळी नावं आहेत, मारबेडी, मारपट्टी, भरपूर काहीतरी नाव आहे. आता आपण याला याच्यामध्ये ठेवू आणि मस्त त्याला पूर्ण कव्हर करू डब्याला. ये इथं बघ. कनिका हेल्प here. मस्त व्यवस्थित पॅक कर.
ते खालीच नको जास्त टाकू. डबा लागेल.
सगळं गोलच्या उभी उभी ठेव, उभी उभी, नाही तर आर उडवी अख्खी ती जातील त्याच्याने.
अरे जास्त लागेल.
पाला पण जास्त आला.
सो गाईज, आता खालून पूर्ण डबा कव्हर झाला आहे.
हे वरती पण लागेल पाला. वरती पण लागेल.
चल घे, काय घेते पहिले? चिकन घे.
आता त्याच्या आतमध्ये चिकन टाकतील.
चिकन मस्त एकदम दही बी त्याच्याने ऑब्झर्व झालेले आहे.
मॅरिनेट
त्याच्यामध्ये चिकन टाकू पहिला एक चिकनची लेअर.
पोपटी बनाने का.
सो गाईज, पहिले चिकनची एक लेअर गेली आहे, त्याच्यानंतर थोडा अजून त्याच्यावरती पाला येईल.
शिंगा घे.
आता त्याच्यावरती शेंगांची लेअर जाईल.
शिंगांच्या 2-3 लेअर जातील.
अच्छा, 2-3 लेअर जातील.
आमच्या बालाला शेकटाचे शेंग पण खायचे.
अरे
<laughs> आता एक शेंगांची लेअर गेली, आता वापस पाल्याची लेअर येईल.
चिकन परत.
वापस चिकन ठेवतील आता. आता गाईज वापस एकदा एक आज लास्ट लेअर आहे ही पाल्याची. सो गाईज वापस शेंगा टाकली आहेत, त्याच्यावर आता अंडी टाकतील.
त्याच्यावर अंडी ठेवू मस्तपैकी. स्टॉप करू व्हिडिओ.
तर गाईज आता आम्ही चुकी केली होती, आम्ही मीठच नव्हतं टाकलं शेंग्यान. आता आम्ही टाकते अंडी, वापस काढायला लागली आम्हाला.
डबल मेहनत.
<laughs>
पत्तावाला.
या अंडीला पण लागतो ना परत पत्ता.
<laughs> दे.
सो गाईज, डब्बा आता बंद झालाय आमचा.
पत्रा लागला नीट. पत्रा डबा नाही नीट तिने कापला.
खाली येईल रे.
म्हणजे टाक टाक आपण भेटलं कोणतं मुंबईचा एक त्याला ये राखते उठा इकून जरा.
सो गाईज, आम्हाला पाला कमी पडलाय, तर आम्ही चाललोय अजून आणायला. तर चला जाऊया. मला पाला कमी पडलाय तर आम्ही पाला आणायला चाललो. तर चला जाऊया यस, डोंगरीवर.
डोंगरीवर.
अजून एक ब्लॉग बनवला होता, त्याच्यात तुम्हाला मी आमची डोंगरी दाखवली होती, तुम्हाला माहीतच असेल. मला पाळा मिळाला आहे. आम्ही वरती चाललो होतो, पण आता आम्हाला खालीच भेटलाय, तर आम्ही खालीच तोडतोय. तर का मम्मी, बाळदादा आणि कणकाजी तोडते.
पकड.
मीच पकडायचं काम करते.
कुठं त्याला
मम्मीला उपटतच नाहीये.
ए मला नाही उपटत. ए झागली का काय बघ कुत्रा.
आमचा पालक तोडून झाल्याच आम्ही चाललोय वापस आमच्या बाळादादाच्या घरी.
पकडा. आता परफेक्ट आहे,
चला जाऊया. आता परफेक्ट पाला भेटलाय आम्हाला.
आता कमी नाही पडणार.
येस, आम्ही पाला पण आणला आणि त्याच्यासोबत आम्ही पेंडा पण आणला उचलून. आता अजून एक लेअर टाकताय.
मी फिरते बोलते पागल.
असे सीन
पोपटी करायला जाम खूप मजा येणार आहे. तर बघूया काय होतं पुढे.
यो कीर्तिकाने आणलेला, त्याला बोलू ना योगेश्वरीला. चल ये, याला आता मस्त पॅक
बंद केला आता पॅक.
दाब जरा.
चला आता चूल पेटवायला स्टार्ट करूया. तो काय जे हे चूल आहे ती तिथे लावायला घेतली आहे.
ये चल
तर खाली सर्वात पहिले पेंडा अथरला आहे.
चल ये चल, पेंटा घे, लाकडा घे ती पटपट.
उभं का चल.
हा हा उलटा करा लागतं जरा.
आता फाटी रचायला घेतली आहे.
तनू तनू घे ना ते मोठ्या मोठ्या पेंडे.
सो गाईज, आता बाला आग लावत आहे. फायनली गाईज, आग लागली आहे या साईडून आणि एक या साईडून. बाबा.
राहू दे, बस झाला, काय गरज नाही.
गाईज, मस्त गरम वाफार येत आहे. वाव, मस्त वाटते. थंडीचा मोसम पण चालू आहे, तर वाफारा गेला माझा.
2 hours later.
Guys, आमचं झालं आहे.
फडका दे.
आता मी काढतोय सर्व.
करपला होतं काय करसान?
जोरान बोल. बाबा बाबा नको तो शिवाय नाही नाही नाही, तुला नाही, तुला नाही.
या या या, आ जाओ.
बाबा ऐकले बाबा बी.
कोणला बोलते यो?
आणि गाईज, आम्ही काढलं
तुला बोलते हो.
तुला बोलते रे.
आहे.
ये ना जेवाले.
बाबा बाबा बाबा.
तिकडे बस नाही ती.
काय उडी काय?
पेंड्याशी नाही निघणार.
अंडा.
आयम नहीं, उधर टूट पड़े है. ये क्या क्या तुमको बचेगा क्या फिर?
आई कुठे माझा अंडा जायला?
खाली पत्ता त्यांनी टोको द्यायचं सांगितलं या कागदावर टाकायचं.
तोंड दाखव ना.
नाही, जेवायला सांगलं त्यांनी.
रोहित भाऊचा तोंड.
काय सांगलेलं जेवा.
तू पर सिर्फ खाना, काम नाही करणार.
बेटी का आवाज येतो वर्षा.
कसला वास येतो.
बेटी कार मला ती.
तुला सांगला मी चम्मच आणि ती चम्मच या कर काढ ती.
अरे, 50-25 रुपये डब्बा होता, तो बी तुम्ही 10 रुपये डब्बा बनवून टाकला त्याला.
त्यावरच टाकलास. त्याचा आवाज येईल, त्याला आवाज येईल.
त्याला पण घे.
शिवी देते बाबा नाव.
चम्मच आणजा मोठा आला.
अंडा निघला पहिला.
आता सोडा तर पहिले.
फायनली गाईज, आमचं शिजलं आहे पोपटी.
आई ए बाबा
टोपी तुझ्यासाठी आणली बापा.
<laughs>
का बसल.
पक्का वैताग देते तू गोष्ट आम्हाला. चला गाईज, हे बोलवते ना फिल्टर ना.
फिल्टर आलो या.
झाली.
पैसेवाले फिल्टर.
नाही, तसा त्याला या.
सगळ्याच मला आता टेस्ट करतात, कसं आणले.
शिजले. Come on.
गाईस.
ए तनू, बस ना.
हप्ता मारायला जाई तुम्ही.
अरे तिला बोलो मन्नूला पहिले.
त्याच्यानंच खातील.
तिला बी बसव, खा ग. हा कोणचा?
शिजले. ये.
अंडा दे मला फक्त. पोपटे शिजले आहे, तर आता मी खाणार आहोत.
अरे बॉईल अंडा घे ना मग काय तर.
तर चला, आता मला आता टेस्ट करून बघते कसं आले. सांग मला आता टेस्ट करून.
तुम्ही पण घ्या ना एक एक.
हा, घेतो तो पहिले का. कसं आले, शिजले का चांगला?
मस्त झाले, एकदम झणझणीत.
काय सांगेल?
खट्टा मिठ्ठा.
सगळ्या आमची पोपटी तयार झाली. तुम्हाला कशी वाटते ते प्लीज कमेंटमध्ये सांगा. सर्व जणांनी जोर घेतली आहे खायला, तर चला मी तुम्हाला खाल्ल्यावर भेटते.
सगळ्यांचा दे ना. नाही काय तो.
काय आहे?
मग काय बोलू?
सो गाईज, सर्वजण खायला बसलेत.
ए पागल.
आमची मोठी मम्मी पण आली आहे. आमची पोपटी एकदम भारी झाली होती. आम्ही एवढी खाल्ली, काय सांगू तुम्हाला. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा तुमच्या घरी तर आणि सांगा नक्की कमेंटमध्ये तुम्हाला कशी लागली ते. तर आता तुम्हाला कसं वाटलं माझा ब्लॉग ते कमेंटमध्ये सांगा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Bye guys.